काही दिवसापूर्वी आम्ही खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिराला भेट दिली. मंदिराची माहिती जास्त कळावी म्हणून आम्ही आमच्याबरोबर एक गाईड बरोबर घेतले होते. त्या गाईडनी इतकी सुंदर माहिती सांगितली. हे मंदिर इथे का उभारण्यात आलं, ह्या जागेचं महत्त्व काय, प्रत्येक मूर्ती काय सांगून जाते, मंदिराचे किती भाग आहेत, प्रत्येक मूर्तीचे काय विशेषता आहे, ठेवण अशी का आहे, हे त्यांनी इतकं सुंदर सांगितलं की मन एखाद्या मंदिराकडे बघण्याचा दृष्टिकोनच आमचा बदलून गेला. तर माझी तुम्हाला सर्वांना अशी विनंती आहे की जेव्हा कधी आपण या ठिकाणी अशा ठिकाणी जाऊ तेव्हा तुम्ही गाईड नक्की हायर करा. तुम्हाला जास्त माहिती कळेल, भारताच्या समृद्धीची कल्पना येईल आणि मंदिर कसं बघावं आणि मंदिर बघण्याची आवड निर्माण होईल. धन्यवाद.